आदरणीय आपल्या नेत्या डॉक्टर ज्योतिताई मेटे यांच्या आदेशावरून आपल्या सर्वांचे नेते, राज्याचे उपाध्यक्ष प्रभाकर आप्पा यांच्या अध्यक्षतेखाली आणि शिवसंग्रामचे जिल्हाध्यक्ष जाधव सर, अनिल भाऊ गुंगडे, सुहास आलवा पाटील, सामाजिक न्याय विभागाचे जिल्हाध्यक्ष यांच्या व आपल्या सर्व निवडणुकीत इच्छुक असलेल्या पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होत असलेल्या बैठकीत सर्वांना नमस्कार करतो. मी राहणार मानेवाडी, तालुका जिल्हा बीड. मीही चौसाळा आप्पा सर्वसामान्य जनरल गटाला चौसाळा जिल्हा परिषद जागा सुटली आहे आणि मी पण चौसाळा जिल्हा परिषद निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहे. आणि माझं छोटंसं काम चौसाळा जिल्हा परिषद गणातल्या प्रत्येक गावात आहे काही ना काही. माझ्या आपले तर सर्व शिवसंग्रामचे सहकारी पदाधिकारी संपर्कात आहेतच, याच्या व्यतिरिक्त अन्य विविध पक्षातील सगळ्यांशी माझं चांगलं संबंध आहे. विशेष म्हणजे माझ्या गटातील मतदारांशी डायरेक्टली सर्वसामान्य जनतेशी माझी नाळ जुटलेली आहे. गेल्या पंधरा वर्षापासून मी कंटिन्यू सतत सक्रिय आहे, कधी थांबलो नाही. माझ्या माझ्या स्तरावरती मी काम करत राहिलो. जर तुम्ही संधी दिली तर नक्कीच येणाऱ्या काळात एक शिवसंग्रामचा मावळा तुमच्या सर्व.